श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा 24 सप्टेंबर माळ तिसरी, वार आलेला आहे बुधवार. मग या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा आहे बघा. तर चंद्रघंटा या देवीचे रूप आहे, आपल्याला या रूपाची पूजा करायची आहे. आता अर्ध्या चंद्राच्या आकाराची घंटा मातेच्या शीर्षस्थानी शोभते म्हणून तिचे नाव चंद्रघंटा ठेवण्यात आले. तर आता ही तिसऱ्या दिवसाची पूजा आहे. तर देवीला नैवेद्य कोणता तसेच मंत्र कोणता पठण करायचा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा आता देवीची चंद्रघटा या देवीचे आपल्याला पूजन करायचे आहे. उद्या रंग आहे निळा. देवीला मग तुम्ही गोकर्णीचं निळं फुलं असतं त्या फुलाची माळ देखील आपण देवीला म्हणजे आपल्या घटाला घालू शकतो. नैवेद्य म्हणताल तर खीर किंवा पंचमेवा किंवा मग ड्रायफ्रूट वगैरे जरी तुम्ही दाखवले तरी देखील चालतात. आणि बघा आता आपण देवीबद्दल देखील थोडक्यात जाणून घेऊयात आणि त्यानंतर बघा आपण मंत्र देखील बघूयात. आता बघा देवी चंद्रघंटा या आपल्याला रूपाचे पूजन करायचे आहे उद्या. तर आपण नैवेद्य देखील बघितला आहे, माळ बघितली आहे आणि आपल्याला बघा महत्त्वाचं म्हणजे मग आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल तसेच दुर्गा स्तोत्र याचे देखील आपल्याला पूजन पाठ करायचे आहेत. आता दुर्गा देवीचे हे तिसरे स्वरूप शांती देणारे आणि कल्याणकारी आहे. देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे म्हणून या रूपाला चंद्रघंटा असे म्हणतात. देवीच्या कृपेमुळे साधकांना अनेक अमूल्य वस्तू मिळतात, पवित्र ध्वनी ऐकू येतात. देवीच्या पूजेने आपल्या अंगी आत्मविश्वास येतो आणि भीती नाहीशी होते आणि एक विनम्रता येते. तर बघा आता आपल्याला उद्या आपण देवीला खिरीचा नैवेद्य दाखवू शकतो किंवा मग मिठाई किंवा दुधापासून समजा आपण थोडक्यात मसाला दूध वेलची वगैरे घालून केलं आणि देवीला ते देखील आपण नैवेद्य दाखवू शकतो. आता मंत्र म्हणताल तर आपल्याला बघा मंत्राचे 108 वेळा पठण करायचे आहे. ओम देवी चंद्रघंटाय नमः, ओम देवी चंद्रघंटाय नमः, ओम देवे चंद्रघंटाय नम. या प्रकारे आपल्याला उद्या तिसरी माळ पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपण उद्या तिसरी माळ नैवेद्य कोणता, माळ कोणती, देवीचे रूप कोणते याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.